कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या चोवीस जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, गुंजा कबीरला सांगते, माझ्या आईने जावईसाठी संक्रांतीचं वाण आणि नजर धागा पाठवला आहे. नवऱ्याच्या रक्षणासाठी धागाची फक्त एक गाठ तरी बांधू द्या. तेवढ्यातच कबीरची आई तिकडे आलेली असते आणि ती दोघांचं बोलणं गप्प उभं राहून ऐकत असते. कबीर गुंजाला म्हणते, आपलं लग्न झाल्यापासून मी कधीच तुझ्या इच्छा, भावना आणि आकांक्षा कधीच लक्षात घेतल्या नाही. बांध तू हा नजर धागा. असं बोलून कबीर गुंजाकडून धागा बांधून घेत असतो. तर आईने आत्ता सर्व काही ऐकलं असतं आणि त्यांना या गोष्टीचा धक्काच बसतो. आता पुढे नक्की काय होणार हे पाहणे फार रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.